जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकरी आयडी म्हणजेच farmer ID काय आहे, या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती त्याबद्दल जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भारतीय शेती क्षेत्रात एक महत्त्वाची क्रांती घडत आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत सुलभपणे पोहोचवण्यासाठी farmer ID किंवा ॲग्रेस्टिक प्रकल्पाची सुरुवात होत आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यात या महत्वाकांक्षी योजनेचा शुभारंभ 26 जानेवारी 2025 रोजी प्रजासत्ताक दिनाच्या औचित्याने करण्यात आला आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या जीवनात मोठा बदल घडणार असून त्याच्या आर्थिक आणि सामाजिक विकासाला नवी दिशा मिळणार आहे. farmer आयडीने योजनेचे वैशिष्ट्य म्हणजे ती एकाच वेळी संपूर्ण तालुक्यात सर्व गावांमध्ये सुरू होणार आहे. योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी ग्रामस्तरीय अधिकाऱ्यांचे एक विशेष शिबिर आयोजित करण्यात येणार आहे. या शिबिरात ग्रामसेवक, कृषी सहाय्यक आणि तलाठी यांचा सक्रिय सहभाग असणार आहे. या उपक्रमाचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे शेतकऱ्याचा आधार क्रमांक त्याच्या शेतजमिनीचा सातबारा उतार्याशी जोडला जाणार आहे, ज्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला एक विशिष्ट farmer ID मिळेल. farmer आयडीचे फायदे बघा मित्रांनो. farmer ID ही केवळ ओळख संख्या नसून ती शेतकऱ्यांसाठी विविध सरकारी योजनांद्वारे खुले करणारी किल्ली ठरणार आहे. या आयडीमुळे शेतकऱ्यांना अनेक महत्त्वपूर्ण फायदे मिळणार आहेत. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत मिळणारे खुले अनुदान आता सहज आणि थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. विविध कृषी योजनांचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी म्हणून नोंदणी करणे आता अधिक सोपे होईल. मित्रांनो, शेतकरी आयडीचा बँकिंग क्षेत्रातही खूप मोठा फायदा होणार आहे. kisan credit card मिळणे आणि कृषी पायाभूत सुविधांसाठी कर्ज घेणे यासारख्या आर्थिक सेवा आता सुलभ होतील. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचे नुकसान झाल्यास पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई मिळवण्याची प्रक्रिया सुलभ होईल. शेतमालाची खरेदी विक्री करताना किमान आधारभूत किमतीवर ऑनलाईन नोंदणी करणे शक्य होईल. डिजिटल क्रांतीचा भाग. farmer ID योजना ही डिजिटल भारताच्या संकल्पनेशी सुसंगत आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना डिजिटल प्लॅटफॉर्मचा लाभ घेता येईल. त्यांना बाजारपेठेतील किमती, नवीन कृषी तंत्रज्ञान, हवामान अंदाज आणि तज्ज्ञांचे मार्गदर्शन सहज उपलब्ध होईल. शेतीविषयक निविष्ठा खरेदी करणे आणि उत्पादनाची विक्री करणे यासाठी ऑनलाईन व्यवहार करणे सोपे होईल. ॲग्रिस्टॅक योजनेचा एक महत्त्वाचा पैलू म्हणजे उच्च गुणवत्तेचा कृषी डेटा संकलित करणे. या डेटाच्या आधारे शेती क्षेत्रात नवीन संशोधन आणि विकास करणे शक्य होईल. शेतकऱ्याच्या गरजा आणि समस्या अजून समजून घेऊन त्यावर धोरणे आखता येतील. हा डेटा कृषी उत्पादने आणि सेवा सुधारण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. मित्रांनो, शेतकरी आयडीची कार्यक्षमता बघा. या योजनेमुळे शासकीय योजनांच्या अंमलबजावणीत पारदर्शकता येईल, भ्रष्टाचार आणि अनियमित रोखण्यास मदत होईल, योग्य लाभार्थ्यापर्यंत योजनेचा लाभ पोहोचेल याची खात्री करता येईल. शिवाय प्रशासकीय कामकाजात कार्यक्षमता वाढेल आणि वेळेची बचत होईल. शेतकऱ्यांसाठी आवाहन: 26 जानेवारी रोजी होणाऱ्या शिबिरात सहभागी होऊन farmer ID तयार करून घेणे हे प्रत्येक शेतकऱ्यासाठी महत्त्वाचेच असणार आहे.
या सुवर्ण संधीचा लाभ घेऊन आपल्या शेतीची व्यवसायाला नवी दिशा देणारी एक अनमोल संधी आहे. शेतकऱ्यांनी आपले आधार कार्ड, सातबारा आणि इतर आवश्यक कागदपत्रे घेऊन CSC सेंटरवरती आपली farmer ID बनवून घ्यायची आहे. मित्रांनो, आता 26 जानेवारी होऊन गेलेली आहे, म्हणजेच तुम्हाला जिथे जे साधन उपलब्ध असेल farmer ID बनवण्याचं, त्या तिथे तुम्ही संपर्क साधा आणि तुमची farmer ID बनवून घ्या. अधिक माहितीसाठी तुम्ही तुमच्या जवळच्या CSC सेंटरला म्हणजे सेतू केंद्रावरती याची माहिती घेऊ शकता आणि तुमची farmer ID बनवू शकता. भविष्यातील दृष्टिकोन. farmer ID ही योजना भारतीय शेतीच्या आधुनिकीकरणाची एक महत्त्वाची पायरी आहे. या योजनेमुळे शेतकरी आणि शासन यांच्यातील दुवा मजबूत होईल. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून शेती क्षेत्राचे आधुनिकीकरण करण्याची मदत होईल. farmer ID ही योजना शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी टाकलेले एक महत्त्वाचं पाऊल आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना विविध शासकीय योजनेचा लाभ सहज आणि पारदर्शक पद्धतीने मिळेल. शेती क्षेत्राच्या आधुनिकीकरणासाठी आणि शेतकऱ्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी ही योजना निश्चित मौलाचा दगड ठरेल.